जळगाव जिल्हा प्रतिनिधी बी एम गुरव, देऊळगाव धामणगाव रोडला धरणेश्वर महादेव मंदिराच्या समोर दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर पार्श्वनाथ ॲग्रोटेक या मक्काच्या फळीचे उद्घाटन झाले. तेव्हापासून अवकाळी पावसाने कहरच केला असून रोज सकाळ, संध्याकाळ, दुपार जसे आपण गोळ्या घेतो त्याचप्रमाणे पाणी पडत आहे. तरीसुद्धा पडत्या पाण्यामध्ये शेतकऱ्याचा मक्का चांगल्या भावामध्ये पार्श्वनाथ ॲग्रोटेकचे श्री राहुल भाऊ बोहरा हे स्वतः फळीवर थांबून शेतकऱ्यांचा दर्जेदार मक्का योग्य भावाने खरेदी करत आहे. मक्याचे भाव हे मावचरवर ठरवल्या जातात. पंचवीसचे मावचर चौदाशे रुपये, तीसचे मावचर भाव साडेतेराशे रुपये. जशा प्रकारचे मावचर लागेल तसेच भाव ठरवल्या जातात. आज रोजी अठ्ठावीस ऑक्टोंबरला बलशाली कॉटन सर्व्हिसेसचे बी एम गुरव यांच्या आळतमधून धामणगाव वडे येथील श्री हरुण पटेल यांच्या सदन कास्तकाराने तीन टॅ ट्रॅक्टर मक्का या पार्श्व पार्श्वनाथ मक्याच्या फळीवर खाली करण्यात आला. दोन वाजता प्रथम ट्रॅक्टर खाली केल्यानंतर पाण्याचा माहोल तयार झाला व पाण्याने पाण्याने सर्दी गर्दी निर्माण केली. फळी मालकाने मक्का झाकण्याकरिता तारांबळ उडाली. तसे तारांबळमध्ये फैलावलेला मक्का एका ठिकाणी ढीग करून त्याला झाकून जमा करण्यात आला. शेतकऱ्याचे दोन ट्रॅक्टर पाच वाजता फळीवर आल्यानंतर फळी मालक श्री राहुल भाऊ बोहरा हे घाईघाईने तेथून तेथून त्यांच्या दुसऱ्या असलेल्या फळीच्या ठिकाणी मका जमा करण्यासाठी निघून गेले व हा शेतकरी ते तेथे दोन ट्रॅक्टर घेऊन आला. तेव्हा शेतकरी तेथे आला तेव्हा शेठ तेथून हजर नव्हते, परंतु तेथे फत्तेपूरपर्यंत निघून गेले होते. बलशाली कॉटन सर्व्हिसेसचे ब्री बी एम गुरव यांनी त्यांना फोन लावून बोलावून घेतले की ति इतक्या लांब गेल्यानंतर ते तेही येत नव्हते. शेतकरी आता घाबरून गेला, चिंताग्रस्त झाला झाला होता. आता मक्का रात्रभर ट्रॅक्टरमध्ये राहणार, ठेवावा लागेल, परत पावसा पाण्याची भीती वाटेल त्याला, ट्रॅक्टर वापस मिळवावे लागेल, खूप कष्ट घ्यावे लागेल, पूर्ण दिवस जाईल शेतकऱ्याचा. राहुल भाऊ बोरा यांचा स्वभाव चांगला असल्यामुळे ते फत्तेपूरवरून वापस आले. नंतर शेतकऱ्याचा मक्का मक्का मोजण्यात आला. शेतकरी मक्का विकण्यानंतर शेतकरी चिंतामुक्त होऊन खुश झाला व व्यवहार असावा तर असा असा पारदर्शक. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सुरू असलेल्या पार्श्वनाथ मक्याची फळी शेतकऱ्यांकरिता एका आशेची किरणच निर्माण झालेली आहे. आणा दर्जेदार मक्का, पेमेंट घ्या रोख हा चिंतामुक्त अशी या फळीची शेतकऱ्यांची परती ध्यान धारणा आहे. जामनेर तालुक्यामध्ये मक्का किंग नावाने बोहरा परिवार खूप मोठा प्रसिद्ध परिवार आहे. ओळख खूप नामांकित नाव आहे त्यांचे. पारदर्शक व्यवहार, चांगला काम करीत आहे. त्यांचे ब्रीद आहे वाक्य ब्रीद वाक्य आहे. बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनल थेट मक्याच्या फळीवरून on the spot report Deulgaon Gujri येथून बी एम गुरव यांच्याकडून.